दिवाळी फराळाच्या ताटामधील सुबक आणि देखणी करंजी बघूनच मन प्रसन्न होतं, पण बऱ्याचदा अशा ह्या भरपूर पदर सुटलेल्या अतिशय तेलकट होतात. आज आपण यामध्ये असं काहीतरी मिसळवणार आहे की जेणेकरून आपल्या ह्या करंजा अजिबात तेलकट होणार नाहीत, पण कमीत कमी साटा लावून सुद्धा भरपूर असे पदर सुटतात. करंजीचा बघा तुम्हाला आवाज ऐकवते, अतिशय खुसखुशीत ह्या साठ्याच्या करंज्या आपण तयार करणार आहोत आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी रवा मैद्याचं योग्य प्रमाण आणि याला मोहन किती घालायचं की ज्यामुळे आपली करंजी अजिबात तेलकट होत नाही. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे आपण करंजीचं आवरण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला. रवा आणि मैद्याचं वजनी प्रमाण पाहिलं तर दोन्ही सुद्धा शंभर शंभर ग्रॅमच आहेत, पण मैदा घेताना थोडासा दाब देऊन असा भरून घ्यायचा. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे कोरडे जिन्नस एक वेळ मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मोहन किती घालायचं, कारण मोहनाचं प्रमाण जरी चुकलं तरी करंजी तेलकट होते. तेलाच्या केटलीतली जी पळी असते त्या पळीनी एक पळी मी इथे तेल घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुपाचं मोहन घालू शकता. आता हे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या वर हे घालून घ्यायचं. साधारण हे चमच्यानी म्हणाल तर चार चमचे भरते. सुरुवातीला हे थोडं गरम असेल म्हणून थोडं थोडं पीठ यावर घालून हाताने हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि याला हे मोहन सोडून घ्यायचं. आता या मिश्रणाची अशी मूठ वळायला पाहिजे आणि ती फोडली तर फुटायला पाहिजे, म्हणजे आपलं तुपाचं मोहन किंवा तेलाचं मोहन बरोबर झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आणि हे पीठ फार घट्ट नाही आणि फार सैल नाही असं हे आपल्याला भिजून घ्यायचं आहे, कारण यामधला जो रवा आहे ना तो यामध्ये फुलला जातो, त्यामुळे मध्यम त्यामुळे मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि फार सैल आपण पीठ मळलं तर त्याच्या लेयर व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे साधारण घट्टसर असं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बघा फार अशी घट्ट नाही आणि फार अशी सैल नाही अशी हे पीठ भिजून घेतलं आणि अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून घेतलं. तोवर आपण करंजीसाठी लागणारं सारण बनवून घेऊ. माझ्याकडे आधीच तुपाची कढई होती आणि त्यामध्ये एक चमचा तूप शिल्लक होतं, तर मी तेच तूप इथे गरम करून घेतलं आहे. तूप छान कडकडीत आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. थोडा वेळ तूप गरम व्हायची वाट बघायची आणि त्यामध्ये चिमूटभर रवा घालून बघायचा. रवा छान फुलल्यासारखा झाला की यामध्ये बाकीचा सर्व रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आपल्याला सतत हलवत मस्त तांबूस रंगावर छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी बरोबर एक कप इतका बारीक रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर दोनशे ग्राम इथे मी हा रवा घेतलेला आहे. रवा अर्धवट भाजला गेला की यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स आणि एक चमचा खसखस घालायची आहे, कारण ड्रायफ्रुट्स आणि खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि रव्याच्या उष्णतेमध्ये ड्रायफ्रुट्स आणि खसखस छान चांगले भाजल्या जातात. मंद आचेवर एक दहा ते बारा मिनिटं हा रवा मी छान भाजून घेतला आहे. आता हा रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. बघा आधीचा रंग कसा होता आणि आता किती छान रंग आला आहे. गुलाबी रंग येईपर्यंत छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे खोबरं भाजून घेणार आहोत. मेजरमेंट कपाने बघितलं तर दोन कप इथे मी हे सुकं खोबरं घेतलं आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही को खोबरं खीस करून घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर पाव किलो हे सुकं खोबरं आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत सारखं हलवत हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ज्या परातमध्ये आपण रवा काढून घेतला होता त्याच साईडला हे खोबरं सुद्धा भाजलेलं आपण काढून घेणार आहोत. इथे आपले दोन्हीही जिन्नस छान भाजून तयार झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. त्यासाठी आधी आपल्याला रवा आणि खोबरं पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. गरम यामध्ये कधीही पिठी साखर मिक्स करायची नाही. हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण कप साखर घेतली आहे, तीन वेलची आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे. आता हे मिक्सरला छान बारीक करून घेऊ. यानंतर आपण करंजीला लावण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साठा तयार करून घेऊ. त्यासाठी त्यामध्ये मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा तांदळाचं पीठ आणि रूम टेम्परेचरचं दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. तुपाच्या दुप्पट आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं असते, पण मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याने आपली करंजी अजिबात तेलकट होत नाही. आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. असं छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हा साठा थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. इथे आपलं जे रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण होतं ते सुद्धा पूर्णतः थंड झालं आहे. इथे आपल्याला दोन्ही मिश्रणाच्या निम्म्या पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजे बरोबर आपल्या गोडीच्या करंजा इथे तयार होतात. इथे पाऊण कप साखर घालून घेतली आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे. वेलची जायफळाची पूड आधीच घातली होती. चिमूटभर मीठ घातल्यामुळे आपल्या सारणाची चव अधिक छान येते. आणि एक वेळ हे छान मिक्स करून घ्यायचं. हे गरम असताना तुम्ही जर यामध्ये पिठी साखर घातली तर मिश्रणाला पाणी सुटेल, म्हणून पूर्ण गार झाल्यावरच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आपलं हे महिनाभर टिकणारं करंजीचं सारण बनून तयार झालं आहे. महिनाभर आरामशीर हवाबंद डब्यात हे राहतं. नंतर आपलं रवा आणि मैद्याचं पीठ भिजून सुद्धा अर्धा तास झाला आहे. आता हे पीठ आपलं थोडंसं घट्टसर होतं, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरला असं हे फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे आपलं पीठ छान अगदी लवचिक तयार झालं आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व पीठ फिरून घेणार आहोत. आता याच्या आपण लाट्या तयार करून घेणार आहोत. तर असं हे लांबट गोल आकारात आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी साधारण जाडीच्या पाच लाट्या तयार करून घेतल्या आहेत आणि बाकीच्या सर्व लाट्या झाकून मी कोरड्या पडायला नको म्हणून ठेवून दिल्या आहेत. आता जेवढी पातळ आपल्याला याची चपाती लाटता येईल तेवढी पातळ आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी पोळपाट दिसेल इतकं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून कमीत कमी साटा लावला तरी चांगले असे आपले लेयर सुटले जातात. म्हणून ह्या पोळ्या अतिशय पातळ अशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. सगळ्याच पोळ्या इथे मी लाटून घेतल्या आहेत. आता तयार केलेला जो साटा आहे तो थोडा थोडा करून सर्वच यावर लावून घ्यायचा आहे. खूप जास्त साटा जरी आपण इथे लावला तर करंजी फार तेलकट होते, त्यामुळे थोडा थोडा साटा आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. आता यावर दुसरी पोळी ठेवून घ्यायची आणि छान असा हात फिरून घ्यायचा. दुसऱ्या पोळीला सुद्धा असा आपल्याला हा साटा लावून घ्यायचा आहे. मी पुन्हा सांगते, खूप असा साटा लावायचा नाही, कमीत कमी साटा लावून आपल्याला हे तयार करायचं आहे, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे खूप जास्त आपले लेयर सुटले जातात. याला खूप छान लेयर सुटले जातात. आपण जे साट्याचं प्रमाण घेतलं होतं ते अगदी बरोबर आहे. आता पाचव्या पोळीला सुद्धा असा साटा लावून घ्यायचा आहे आणि याचा छान असा घट्टसर रोल तयार करून घ्यायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा घट्ट आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता हा रोल मी हाताने थोडासा असा पातळ करून घेतला आहे. रोल खूप मोठा झाला आहे म्हणून मधातून मी हा कट केला आहे आणि पुन्हा थोडासा हाताने असा पातळ करून घेतला आहे. त्यानंतर साधारण आपल्याला याच्या एक एक इंचाच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. खूप पातळ करायच्या नाहीत म्हणून एक एक इंचाची साधारण आपल्याला हे लाटी तयार करून घ्यायची आहे. सर्वच लाट्या इथे मी या पद्धतीने तयार केल्या आहेत आणि बघा भरपूर असे छान इथे आपले लेयर सुटलेले आहेत. साधारणतः वीस ते पंचवीस इथे आपल्या लाट्या तयार झाल्या आहेत. आता बाकीच्या लाट्या अशा ह्या झाकून ठेवल्या आहेत आणि त्यातली एक लाटी घेतली आहे. आता भरपूर लेयर येण्यासाठी आता ही लाटी अशी हातावर ठेवायची आणि ज्या बाजूला भरपूर लेयर सुटलेला भाग आहे त्यावर असं प्रेस करायचं. पुढच्या बाजूला तळ हातावर हे असं ठेवून पुढच्या बाजूला तिरकं असं हे प्रेस करून घेतलं, जेणेकरून सर्व पदर असे मोकळे होतात आणि करंजी फुटत नाही. बघा आताच्याला खूप जास्त लेयर सुटलेले आहेत. हलक्या हाताने किंचित जाडसर आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे. अगदी पापडासारखं पातळ आपल्याला हे लाटायचं नाही, खूप जास्त जाड लाटायचं नाही, नाहीतर करंजी आतून कच्ची राहते. आता ज्या बाजूला भरपूर असे पदर आहेत ना ती बाजू बाहेरच्या साईडला ठेवून घ्यायची. तर यामध्ये भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे आणि कळांना असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या कळा छान चिकटल्या जातील आणि तेलामध्ये टाकल्यावर करंजी सुटणार नाही. आता साचा छान व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे सुंदर अशी काठांना नक्षी येते. आता जास्तीचं पीठ हे काढून घ्यायचं आणि बघा छान सुंदर देखणी अशी इथे आपली करंजी बनवून तयार झाली आहे. भरपूर लेयर सुटलेली बाजू खालच्या बाजूने ठेवली की छान असे लेयर सुटतात. आता एखाद्या ताटामध्ये सुती कापड टाकून घ्यायचा आणि त्यावर ही करंजी ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. आता बघा पुन्हा एक करंजी लाटून दाखवते. आता हे पुढच्या बाजूने असं छान प्रेस करून घेतलं आणि मग हलक्या हाताने अशी याची पारी लाटून घ्यायची आहे, म्हणजे भरपूर असे छान आपले पदर सुटतात. ज्या बाजूला खूप जास्त पदर सुटलेले दिसतील ती बाजू खालच्या बाजूने घ्यायची आणि यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आणि हे असं दुमडून घ्यायचं आहे. कड्याला पाणी लावून घ्यायचं आणि मग ह्या कळा अशा बंद करून घ्यायच्या आणि जास्तीचं पीठ जे साईडला आहे ते काढून घ्यायचं. आणि ह्या करंज्या आपण साच्याने बनवतोय त्यामुळे त्या छान एकसारख्या बनवून तयार होतात आणि दिसायला सुद्धा अतिशय छान दिसतात. तर बघा इथे मी ह्या काही करंज्या तयार करून घेतल्या आहेत. इथे तेलही अगदी मध्यम गरम करून घ्यायचं. एखादा छोटासा गोळा इथे टाकून बघायचा, हलके बुडबुडे येऊन तो वर आला असं तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. हलकसं तेल गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम आपल्याला तेल घ्यायचं नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे. आता इथे एक एक करून ही करंजी सोडून घेऊ. ज्या बाजूनी भरपूर लेयर सुटलेल्या आहेत ती बाजू अशी वरच्या दिशेने ठेवायची आहे आणि यावर असं आपल्याला तेल उडवायचं आहे. तर इथे मी झाऱ्याने तेल न उडवता चमच्याने तेल उडवतीये. बघा इथे एक करंजी हलकीशी सारण त्यामधून बाहेर निघते म्हणून मी ती काढून घेतली, कारण त्यातून जर सारण बाहेर निघालं तर मग सगळ्या करंज्या खराब होतात म्हणून मी ती काढून घेतली. आता जसजसं मी चमच्याने या करंजीवर असं तेल सोडती आहे तसतशा याच्या तुम्ही बघू शकता लेअर सुटतायत. असं तेल करंजीवर सोडल्यामुळे तिला पदर सोडायला मदत होते, त्यामुळे असं असं हलकसं तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला यावर असा तेल सोडत राहायचं आहे आणि करंजी तळून घ्यायची आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत अगदी लहान आचेवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या झाऱ्यावर काढून घ्यायच्या आणि अशा उपऱ्या ह्या करंज्या ठेवून घ्यायच्या, म्हणजे त्यातील जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते बाहेर निघून येईल. आता याच पद्धतीने मी सर्व करंज्या तळून घेणार आहे. सेम पद्धतीने इथे मी करंज्या तेलामध्ये सोडून घेतल्या आणि असं चमच्याने यावर तेल सोडती आहे, जेणेकरून ह्या करंज्यांच्या ज्या लेयर्स आहेत त्या सुटायला मदत होईल. तर इथे याच पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेतल्या आहेत आणि थोडा वेळ ह्या टिश्यू पेपरवर ठेवून घेतल्या होत्या आणि नंतर मग ह्या आपल्याला थंडगार झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. थोडा वेळ टिश्यू पेपरवर ठेवल्यामुळे अजिबात आपली करंजी तेलकट होत नाही. भरपूर लेयर सुटून सुद्धा आपण तेलामधून काढताना ह्या व्यवस्थित निथळून घेतल्या होत्या, त्यामुळे ह्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. तर या करंजीचा आवाज ऐकून तुम्हाला कळालंच असेल की भरपूर लेयर सुटलेली, अजिबात तेलकट न झालेली खारीप्रमाणे इथे आपली छान खुसखुशीत करंजी बनून तयार झाली आहे. इतकी छान खुसखुशीत होऊन सुद्धा ही करंजी जरा सुद्धा तेलकट झालेली नाहीये. तर तुम्हाला आजची माझी ही करंजीची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ थोडा सुद्धा आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.